नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. अद्वैत कला खूपच चिंतेत असतात. त्यांना वकिलाने सांगितलेलं आठवत असतं, त्यामुळे दोघेही त्याबद्दलच विचार करत तोंड पाडून बसलेले असतात. वकील साहेब त्यांना म्हटलेले असतात, सहा महिने संपले, लवकर निर्णय घ्या, एकत्र राहायचे की डिवोर्स घेऊन वेगळं व्हायचे. त्यांच्या दोघांच्याही मनाचंही खूप चलबिचल चालू असतं, कारण दोघांनाही आता एकमेकांबद्दल जवळीक निर्माण झालेली असते. आणि दोघेही एकत्र जोडतात नाही आणि मागे वळून बघतात. अद्वैत म्हणतो, मला तुझ्या हातची ब्लॅक कॉफी आयुष्यभर प्यायची खरे. आणि कला म्हणते, मलाही भीती वाटली की आयुष्यभर तुझाच हात धरून झोपायचं आहे चांदेकर. हे ऐकून दोघेही खूप खुश होतात. मग अद्वैत पटकन उठतो, तिथे ठेवलेले डिवोर्स पेपर्स घेतो आणि कलाजवळ येतो आणि त्याचे दोन तुकडे करतो आणि एक तुकडा कलाला घेत देतो, म्हणतो हे घे. आणि दोघेही ते डिवोर्स पेपर्स फाडतात. दोघांच्याही डोळ्यात एकमेकांबद्दल खूप प्रेम असतं. कला त्याला प्रेमानेच म्हणते आगाऊ, अद्वैत म्हणतो अति आगाऊ. आणि दोघेही ते कागद फेकून देतात आणि एकमेकांच्या हात हातात घेतात आणि हसायला लागतात. मस्त होतं ना प्रेम प्रोमो प्रेक्षकांनो, कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.